नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाडा हा लोकसभेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे महाराष्ट्रामधला. महाराष्ट्रामध्ये सरकार कुणाचं बनणार हे ठरवणारं गणित किंवा हे ठरवण्याची ताकद जर कुणात असेल तर ती मराठवाड्यामध्ये आहे. तब्बल 46 जागा या मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या आहेत आणि या 46 जागांपैकी भाजपला आता 30 विधानसभेच्या जागा जिंकायच्या आहेत. पण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप एकूणच महायुतीचं काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं. मराठवाड्यामध्ये केवळ एका जागेवर महायुतीला यश मिळालं. ती जागा आहे छत्रपती संभाजीनगरची आणि त्या संभाजीनगरच्या जागेहून एकनाथ शिंदे यांचे उमेदवार संदीपान भुमरे यांचा विजय झाल्याचं आपण पाहिलं. सगळ्यात मोठा फटका बसला तो बीड आणि जालना लोकसभा मतदारसंघामधून. आता हा फटका का बसला, कशामुळे बसला, याची कारणं काय काय आहेत, कशा पद्धतीनं मराठा आरक्षण मुद्दा हा या मराठवाड्यामध्ये कारणीभूत ठरला, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला वेगळं काहीही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु आता मराठवाड्यामध्ये 30 जागा आपल्याला जिंकायच्या आहेत किंवा तुम्ही आरक्षण मुद्द्याची चिंता करू नका, मराठवाड्यामध्ये 30 जागा निवडून कशा येतील या गोष्टीकडे लक्ष द्या, असं अमित शहांनी येऊन मराठवाड्यामध्ये येऊन महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या उमेदवारांमध्ये, महायुतीच्या समर्थकांमध्ये बळ भरण्याचं काम केलं. पण त्यात आता मराठवाड्यामध्ये महायुतीला 30 जागा मिळणं कसं शक्य आहे किंवा काय काय प्रॉब्लेम्स या संपूर्ण शर्यतीमध्ये होऊ शकतात हे जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूयात. मंडळी, या व्हिडिओच्या काही संदर्भ हे बोल भिडू यांच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. काही इमेजेस त्यांच्या सौजन्याने आपण वापरलेले आहेत. तर चला सुरुवात करूयात. मराठवाड्यामध्ये महायुतीला 30 जागा निवडून आणून देण्यात तुम्ही लक्ष द्या, अमित शहा म्हणाले. तर मराठवाड्यातल्या 46 पैकी 30 जागांचं टार्गेट हे अमित शहांनी सेट केलं. आता या 30 जागांपैकी मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर हे एकमेव महायुतीच्या हातात असलेली जागा वगळता जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर या भागांमध्ये महायुती कशा पद्धतीनं आपली ताकद निर्माण करू शकते किंवा जे अमित शहांनी टार्गेट सेट केलं आहे 30 जागांचं, ते अचीव करण्यासाठी कुठले कुठले मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत ते देखील जाणून घेऊयात. तर मंडळी, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर, या संभाजीनगरमधनं जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली या भागांचा समावेश होतो. हा तो मराठवाड्याचा भाग आहे आणि या भागांमधनं आता 30 जागा या महायुतीला पाहिजे. तर लोकसभेच्या सगळ्यात कमी वोट शेअर हा महायुतीला मिळालेला आहे. त्यातल्या त्यात विधानसभेमध्ये 16 जागा या भाजपने लढवल्या होत्या आणि 12 जागा शिवसेनेकडे होत्या. त्यातल्या 46 पैकी 28 जागांवर महायुती विजयी झाला होता. 2019ला भाजपकडे 16 जागा आल्या होत्या तर शिवसेनेला 12 जागा आल्या होत्या. त्यापैकी आता 30 जागांचं जे टार्गेट समोर ठेवण्यात आलेलं आहे, भाजपने मराठवाड्यातून कशा आणि किती जागा जिंकलेल्या आहेत त्या 2004 पासून आपण बघूयात, 99 पासून बघूयात. 99ला 11 जागा भाजपने मराठवाड्यात जिंकल्या होत्या, 2004ला 12 जागा जिंकल्या होत्या, 2009ला त्यांचा स्कोर अत्यंत कमी होता, केवळ 2 जागा मिळाल्या होत्या, 2014ला 15 जागा मिळाल्या होत्या आणि 2019ला 16 जागा या भाजपने मराठवाड्यातून जिंकल्या होत्या. तर मंडळी, 2009 साली काँग्रेसने मराठवाड्यातून तब्बल 18 जागा जिंकल्या होत्या आणि आता असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे की काँग्रेससाठी 2009ची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेला काँग्रेसच्या जागा ह्या सगळ्यात जास्त वाढलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास देखील वाढलेला आहे. तर 2019ला मराठवाड्यातील ज्या 46 जागा होत्या त्यातल्या भाजपकडे 16 जागा आल्या होत्या, शिवसेनेकडे 12 जागा आल्या होत्या, काँग्रेसकडे 8 जागा होत्या आणि राष्ट्रवादीकडे 8 जागा होत्या. तर आघाडीकडे 16 जागा होत्या आणि युतीकडे 28 जागा होत्या. आणि यामध्ये आणखी प्लस करून आता अमित शहांनी 30 जागांची मागणी किंवा टार्गेट सेट केलेलं आहे. तर या सगळ्या प्रकारामध्ये अमित शहांनी जे 30 जागांचं टार्गेट सेट केलं आहे त्यामध्ये अजित पवारांना बीड, त्याचबरोबर नांदेड या भागात स्कोप आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदे यांना चांगल्या जागा किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला वाढवून जागा देण्याचा प्लान हा भाजप आता करत आहे. शिंदेंना मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर या भागातून जास्तीचा स्कोप हा मिळू शकतो. आता जर आपण पाहिलं तर भाजपकडे 16 जागा आहेत, एकनाथ शिंदे गटाकडे 9 जागा आहेत, अजित पवारांच्या गटाकडे 6 जागा आहेत, तर एकूण 31 जागा ह्या महायुतीमध्ये सध्या आहेत. तर त्यापैकी महायुती आता शिंदेंच्या जागा या मराठवाड्यामध्ये वाढवण्याचा विचार करत असावं असं देखील म्हटलं जातं. 46पैकी किती जागा भाजप लढेल, किती जागा एकनाथ शिंदे लढतील आणि किती जागा अजित पवार गट लढेल हे पुढे आपण बघूयात. राष्ट्रवादीला बीडमधून जास्त स्कोप मिळू शकतो, तर एकनाथ शिंदेंना छत्रपती संभाजीनगरमधनं स्कोप मिळू शकतो. आता बीडमध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा अतिशय महत्त्वाचा आहे, जालन्यामध्ये देखील अतिशय महत्त्वाचा आहे, परभणीमध्ये देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि या भागातून भाजपा कशा पद्धतीनं काउंटर करणार यासाठी रणनीती आखली जाते. त्यामध्ये बीडमधनं बजरंग सोनवणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विजेते उमेदवार आहेत, तर पंकजा मुंडे यांना पराभव पत्करावा लागलेला आहे, त्या महायुतीमधनं होत्या. पण हा पराभव झाल्यानंतर लगेचच पंकजा मुंडे यांना विधान परिषद देण्यात आली. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन भाजपनं केलं, परंतु आता 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी मोठी जबाबदारी देखील त्यांच्यावरती देण्यात येणार असल्याचं समजतं आहे. तर महायुतीचा काय वोट शेअर राहिलेला आहे ते देखील आपण बघू. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई, ठाणे, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र यापैकी मराठवाड्यात सगळ्यात कमी वोट शेअर हा महायुतीचा राहिलेला आहे. केवळ एक जागा जी संदीपान भुमरे यांच्या स्वरूपाने महायुतीला मिळालेली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात 43.2% वोट शेअर हा लोकसभेला मिळाला आहे, मुंबईत 49.3%, विदर्भात 37.10%, उत्तर महाराष्ट्रात 45.9%, ठाणे कोकणमध्ये 47% आणि मराठवाड्यात केवळ 29% वोट शेअर हा महायुतीला मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच मराठवाड्यासाठी मोठी डोकेदुखी ही महायुतीच्या गोटामध्ये आहे आणि त्यासाठी रणनीती आता देखील तयार केली जाते. 30 प्लसचं टार्गेट हे अमित शहांनी सेट केलं आहे मराठवाड्यासाठी. तर मंडळी, मराठवाड्यामध्ये केवळ सध्या जातीय समीकरणांचा फॅक्टर बघायला मिळतोय. त्यामध्ये मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण हा वाद मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय आणि मराठा समाज हा एकगठ्ठा येऊन मतदान करायला लागलाय असं देखील म्हटलं जाऊ लागलंय आणि त्याची प्रचिती ही लोकसभा निवडणुकीमध्ये. तर मनोज जरांगे पाटील यांनी मुस्लिम प्लस दलित आणि मनोज जरांगे पाटील यांचं मराठा कार्ड हे आता मराठवाड्यामध्ये हळूहळू सेट व्हायला लागलेलं आहे. त्याच्या विरोधात काउंटरसाठी OBCची एकजूट करण्यात हे म्हणावं तितकं यश हे येत नाही आहे. त्यामुळे OBCंची जी एकजूट आहे ती त्या प्रमाणात कमी जाणवते आहे. त्याचबरोबर मुस्लिम, दलित आणि मराठा ही एक मोठ बांधणी सध्या मोठ्या प्रमाणात बघताना मिळते आहे. त्यामुळे OBCंची एकजूट कमी दिसते आहे आणि त्या तुलनेत महायुतीसाठी ही मोठी डोकेदुखी असणार आहे. लक्ष्मण हाके यांना ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या विरोधात ते बोलतात, म्हणजेच शरद पवारांच्या विरोधात किंवा शरद पवारांनीच जरांगेंना बसवलंय, शरद पवारांनीच जरांगे नावाचा गणपती बसवलाय, अशा पद्धतीचे वक्तव्य लक्ष्मण हाके हे वारंवार करताना दिसतात. लक्ष्मण हाके हे OBCंच्या वतीने आंदोलन करतात आणि OBCंचं आंदोलन हे कुठेतरी महायुतीला पूरक ठरण्याची शक्यता ही महायुतीला वाटते आहे. त्यामुळे OBCंमध्ये जे आंदोलनं सुरू आहेत त्या आंदोलनाला देखील मोठ्या प्रमाणात बळ हे हळूहळू आता मिळायला लागलेलं आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आक्रमक होत चाललेलं आहे ती आक्रमकता बघता त्याचं डायव्हर्जन कुठेतरी करण्यासाठी OBCंच्या एकजुटीची आवश्यकता ही महायुतीला वाटते आहे. आणि म्हणूनच आता मराठवाड्यामध्ये माधव फॅक्टरवरती काम होऊ शकतं असं देखील चर्चा व्हायला लागली आहे, असे देखील संकेत मिळायला लागलेला आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यात आलं आहे, त्यांना विधान परिषद देण्यात आली आहे. शिवाय मराठवाड्यातील ज्या सभा होत आहेत त्या सभेमध्ये पंकजा मुंडे यांना प्रथम स्थान दिलं जात आहे. त्याचबरोबर वंजारी समाज बांधवांना या ठिकाणी एकत्रित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो आहे. त्याचबरोबर धनगर बांधवांना देखील एकत्रित करण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाके यांच्या स्वरूपाने केला जातो आहे आणि लक्ष्मण हाके तसेच OBC बांधवांच्या वतीने या आंदोलनाला बळ देण्याचं काम महायुतीकडनं केलं जातं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये जरांगे फॅक्टर हा मराठवाड्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन वेळा जरांगेंची भेट घेतलेली आहे. पहिली भेट त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये घेतली, त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या कडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जो काही सॉफ्ट कॉर्नर मिळतोय तो सॉफ्ट कॉर्नर महायुतीसाठी थोडासा दिलासादायक गोष्ट आहे. त्याचबरोबर मुंबईतील वाशी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटले होते, त्यामुळे तो एक सॉफ्ट कॉर्नर महायुतीकडे आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची जी जागा महायुतीने एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराने काढली त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मराठवाड्यातील काही जागांवरती जास्त स्कोप हा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी महायुतीकडनं होऊ शकतो. एकंदरीत काय तर माधव फॅक्टर हा थोड्या बहुत प्रमाणात पुन्हा एकदा महायुतीकडनं या मराठवाड्यामध्ये राबवणार असल्याची शक्यता ही वर्तवली जाते. तर मराठा विरुद्ध ओबीसीचं जे समीकरण आहे त्या समीकरणामध्ये ओबीसी जो फॅक्टर आहे तो महायुतीसाठी अतिशय महत्त्वाचा ठरण्याची देखील चिन्ह आहेत. तर या संपूर्ण प्रकारात आता महाविकास आघाडी आणि महायुती या मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीनं परफॉर्म करतात विधानसभेला हे पाहणं देखील गरजेचं आहे. निश्चितच लोकसभेला महाविकास आघाडीचा रिझल्ट हा अतिशय सुंदर होता, अतिशय चांगला होता, त्यामुळे महाविकास आघाडीच्या गोटामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. तर महायुतीच्या गोटात त्या मानाने रणनीती आखणं, त्याचबरोबर नवनवीन रणनीतीनुसार काम करणं, जातीय समीकरणांचा विचार हा केला जातोय असं म्हणायला देखील हरकत नाही. तर मंडळी, हा जो 30 प्लसचा आकडा आहे जो अमित शहा यांनी सेट केलेला आहे त्या आकड्यासाठी या संपूर्ण गोष्टी आता हळूहळू हळूहळू वापरल्या जाऊ शकतात असं सध्या तरी समोर येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. अमित शहा यांचं जे 30चं टार्गेट आहे ते टार्गेट मराठवाड्यात कंप्लीट होऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. आणि एक महत्त्वाची सूचना, या संपूर्ण इमेजेस आणि काही संदर्भ हे बोलभिडू यांच्या सौजन्याने यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. धन्यवाद.